पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉ यांनी आज मार्से इथं संयुक्तपणे भारताच्या नव्या वाणिज्य दूतावासाचं उद्घाटन केलं.
By your presence here today, sir. May I kindly request the esteemed dignitaries to press the buzzer simultaneously and formally open the Consulate General of India in Marseille.
हा दूतावास दक्षिण फ्रान्समधल्या भारतीय समुदायासाठी एक महत्त्वाचा दुवा असेल, तसंच भारत पश्चिम आशिया युरोप आर्थिक कॉरिडॉरमध्ये महत्त्वाची भूमिका बजावेल. पहिल्या महायुद्धात प्राणांची आहुती देणाऱ्या भारतीय सैनिकांनाही पंतप्रधान मोदी आणि मॅक्रॉ यांनी माझारग्युस वॉर सेमेटरी इथं श्रद्धांजली अर्पण केली. याशिवाय पंतप्रधान आणि मॅक्रॉ यांनी आंतरराष्ट्रीय अणुऔष्णिक ऊर्जा प्रायोगिक अणुभट्टी I T E R प्रकल्प स्थळाला भेट दिली. हा प्रकल्प भारत आणि फ्रान्स या दोन्ही देशांच्या सहकार्यातून उभारण्यात आला आहे. या प्रकल्पाच्या प्रगतीची त्यांनी प्रशंसा केली. मार्से इथं पोहोचल्यावर पंतप्रधानांना विमानतळावर मानवंदना देण्यात आली. पंतप्रधान मोदी यांनी मार्से इथं पोहोचल्याची माहिती समाजमाध्यमावरून देताना भारतीय स्वातंत्र्य लढ्यात असलेलं या शहराचं महत्त्व अधोरेखित केलं. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या ऐतिहासिक उडीचं आणि साहसाचं स्मरण पंतप्रधानांनी केलं आहे. तसंच त्यावेळी सावरकरांना ब्रिटिशांच्या तावडीत पुन्हा देऊ नये अशी मागणी करणाऱ्या मार्सेच्या लोकांचे आणि फ्रान्सच्या कार्यकर्त्यांचे आभार पंतप्रधानांनी मानले. मार्से इथल्या हॉटेलवर पोहोचल्यावर भारतीय समुदायाच्या लोकांनी त्यांचं भव्य स्वागत केलं. फ्रान्सचा यशस्वी दौरा आटोपून पंतप्रधान अमेरिकेसाठी रवाना झाले आहेत.